सारं सोचविले. म्हणून डोक्यावर हात ठेवल्याबरोबर माऊली प्रसन्न झाली. मला दुसरा तिसरा गुरु नाही दादा, तूच माझा बंधू, तूच माझा गुरु. काय सांगता, मुक्ताई जिव्हाळी भक्तीचा जिव्हाळा, मुक्ताई त्यांच्यामध्ये भक्तीचा जिव्हाळा की की मुलगी लहान पण कीर्ती महान होती. ज्ञानदीपिका मुक्ताईचा. आता ही कथा आपण थोडी बाजूला ठेवू आणि थोडं रामायणाकडे वळू, कारण की गेले 7 दिवस झाले रामाचा जन्म झाला, त्याचा हा उत्सव म्हणून आपण त्यांचे बी पण गुण गायले पाहिजे. ही रामाची पताका या वैष्णव धर्माला संगीत जशी निवृत्ती दादाचा अनुग्रह माऊलीला झाला, माऊलीनं तो उपदेश घेतला का दादा तुझ्या बिगर मला दुसरं कोणी नाही, म्हणून निवृत्ती दादाना माऊलीला अनुग्रह दिला. नंतर 4-8 दिवस त्र्यंबकेश्वरला राहिले. मग रामायणातली परिस्थिती, राम आपण गेल्या वर्षी काळीत मारून राम आले, पंचवटीत पाहते तर सीतामाताचा पत्ता नाही, सीतामाताचा पत्ता नाही. हाय मोकलून रडायला लागले लक्ष्मणा. लक्ष्मणाला इतकं वाईट वाटायचं का दादा अंतकरणामध्ये ज्याचा त्याचा आत्मा ओळखायचे ते आते सीते नाशिक पंचवटीमध्ये जवळजवळ 8 दिवस बाबा तुम्ही चष्मा काढा. हा, म्हणून झाडाला कवटाळून राम लक्ष्मण दिनवंदनी का मी मातोसरीला म्हणलो होतो का मला पाठवू नको माझा दादा, अपघाती रावणानं कपट केल्यामुळं धाव लक्ष्मणा धाव लक्ष्मणा असे शब्द कानावर आले. तरी सीता राम लक्ष्मणाला वाटलं आपण ही जागा सोडायची नाही, आज्ञाचं पालन, आज्ञाचं जो पालन करील तो खरा भक्त. आज्ञाच मला बोलायचं काय, आज्ञेवर बोलायचं. म्हणजे देवाधिकांना जे आज पालन लावलं त्याच पालनावर आपले वारकरी चालतात. पंढरपूर आषाढी वारी चौकट कशामुळे चालतात? त्या मार्ग धावून गेले आधी.
दयानिधी संतती. म्हणजे ह्या उपमा आपण घेतल्या पाहिजे, आपण लक्षात धरल्या पाहिजे, नियमाचं पालन केलं पाहिजे. लक्ष्मणानं नियमाचं पालन केलं, पण माईनं काय सांगितलं? लक्ष्मणा, तुझ्या पोटामध्ये कपट आलं, कपट कपट आलं माझ्याविषयी, मी तर निदान, म्हणून तू रामप्रभूला सोडवण्याकरता काळीच्या मागे राम गेलेले, त्यांना अपघात झालेला आवाज मला ऐकू आला. म्हणून लक्ष्मणानं काय केलं, तरी कर्मरेषा ओढली का माई मी जातो खरी, पण रेषा ओलांडू नको. पण रावणाना इथून तिथून त्यांच्या मागे कपट लावलं. मग कीर्तनामध्ये माग सांगितलं बाईना, सीता कशी जन्माला आली, काय कसं, पण ती रावणाची मुलगी कोण होती कळली का त्याला? कळली असती तर रामायण घडलं नसतं. म्हणून रामप्रभू इकडे तिकडे नाशिक पंचवटीमध्ये गैवरून रडायला लागले. नंतर चालले सुधारणा, तर टाकेच्या अंगाने गेले. टाके सर्व तीर्थ टाके बाबा, आपल्या भागामध्ये सर्व तीर्थ टाकेमध्ये अजून पाणी कमी पडत नाही बाबा. ती एवढी तरी धार चालती आणि त्या स्नानाना भवरोग जाते, भवरोग. किती अंगावर रोग राहू द्या, पुळ्या राहू द्या, तुम्ही जर त्या टाकेला आंघोळ केली तर पवित्र गंगा येते. जटायू पक्षीला खोटं बोलून आता रामायण सगळे तुम्ही म्हणता हे काय लावलं, पण आता चैत्र मास गेले 8 दिवस, उद्या 8 दिवस होतील राम जन्माला आले, त्यांचा हा सोहळा चालू आहे. मग त्याच्यावरच बोलणं आहे का दुसरीकडे लावू, असं आहे. नियमाचं पालन करा सर्वांनी. माझ्यापेक्षा जास्त उंच कोटीचे लोक ह्या वारी अवघी विठाबाई माझी. हा काय केलं सावता महाराजांना, तर देव त्यांच्या मळ्यात भेटीला, ते पायी दिंडीत नाही कधी गेले. सावता महाराज एक चित्ती धरला विठ्ठल, सांगचंगीला आणला आणि देवाला लपायला जागा दिली. आपण देऊ का देवाला? हा मारुती म्हणला, मला थोडं खांद्यावर घेऊन चाला बुवा, निघू का? नाही, शक्यच नाही. आपल्याला मिठाचा खडा उचलत नाही. कसं आहे, झोपले बाबा?
मिठाचा खडा उचलत नाही ना, हा? म्हणून रामप्रभू जटाई पक्षापाशी आले. जटाई पक्षी 15 दिवस झाले कोलगडून पडला, कोलगडून पडला, पंख नाही, पोटात अन्नाचा कण नाही, पण शब्द काय? राम राम राम. त्याच्या तुझीतून ध्वनी येत होता, ध्वनी. रामाना 5 किलोमीटर ऐकला का माझा गावा कोणीतरी करत, म्हणून लक्ष्मणा चल आपण त्याच्याजवळ जाऊ. गेले, जटाई पक्षापाशी गेले आणि भक्ताचा जटाई पक्षी खोट्या रूपानं पंख छाटले. रावणानं सांगितलं, आता ते खोट्या गोष्टी तुम्हाला माहिती, अंगठा तोडला काय, आपण जरा पुढे चालू. म्हणून जटाई पक्षाला.